हम्म, मुलांनो मजेत ना? एक नवीन गोष्ट ऐकायची ना? मुलांनो, आता राम रामनवमीचे दिवस आहेत, म्हणजे रामजन्माचा उत्सव. जसा महावीर जयंतीला महावीराचा जन्म, ख्रिसमसला येशूचा जन्म, तसा रामनवमीला रामाचा जन्मदिवस असतो. श्रीराम हे विष्णूचाच अवतार आहे असं मानतात. हे श्रीराम भक्तांकरता खूप दयाळू असतात. त्यांची एक गोष्ट आज ही शिल्पानाने तुम्हाला सांगणार आहे बरं का. गोष्टीचं नाव आहे श्रीरामाने बनविले भक्तासाठी भोजन. ऐका हं, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. <clears throat> एका गावात एक गोपाळ नावाचा तरुण मुलगा राहत होता. मनाने भोळाभाळा व खूप निष्पाप होता. पण एक कमी होती हं त्याच्यात, तो फार आळशी होता. काम न करता टाइमपास करायला, लोळत पडायला त्याला खूप आवडत असे. खायचं आणि झोपायचं. एक दिवस त्याचे बाबा म्हणाले, <clears throat> उद्यापासून तू स्वतः कमवून आणायचं आणि आपलं जेवण स्वतः बनवून खायचं, या घरातून बाहेर पडायचं, म्हणजे मग स्वतःची जबाबदारी कळेल तुला. काही न करता आयतं जेवण मिळतंय ना, म्हणून तुझी आळशी वृत्ती वाढत चालली आहे. उद्यापासून हे चालणार नाही. हे ऐकून गोपाळ घर सोडून निघाला. खूप खूप पायपीट करून दूर दूर गेला. त्याला भूक लागली होती व तो थकलाही होता. त्याला दुरून एक आश्रम दिसला. तो आश्रमात गेला. तिथे एक गुरुजी व त्यांचे शिष्य होते. ते तिथल्या मंदिरात पूजा करत असत. त्यांच्याजवळ जाऊन गोपाळ म्हणाला, नमस्कार गुरुदेव, मी खूप दुरून चालत आलो आहे व खूप थकलो आहे. मला दोन दिवस इथे आश्रमात राहायची परवानगी द्याल का? मला भूकही खूप लागली आहे, थोडं जेवणही मिळेल का? मग मी तुम्ही सांगाल ते काम करेन. पण खरं सांगू का, मला कुठलंच काम नीट करता येत नाही, हे पण मी आत्ताच कबूल करतो, पण प्रयत्न करेन ना नक्की. त्याचा हा भोळेपणा व खरं बोलणं गुरुदेवांना खूप आवडलं. ते म्हणाले, हो हो गोपाळ, तू दोन दिवस का जास्ती दिवसही राहू शकतो या आमच्या आश्रमात. इथे राहून रोज या मंदिरात साफसफाई करायची व देवांची पूजा करायची. आता तर तुला जेवायला देतोच मी, पण रोजही तुला इथे राहायला आणि जेवायला मिळेल. गोपाळ खुश झाला. हो हो हो, चालेल चालेल गुरुदेव, असं म्हणाला. त्याला वाटलं, चला फार कठीण कामही मिळालं नाही, रोज नदीवर जाऊन आंघोळ करून यायची व देवपूजा करायची, जमेल जमेल मला हे. असा तो रोज देवाची भक्ती करायचा, पूजा करायचा, भजनं म्हणायचा. असे दहा दिवस गेले. अकराव्या दिवशी एकादशीचा दिवस आला. त्याने रोजसारखी आंघोळ केली, मंदिराची साफसफाई केली व देवाची पूजा केली आनंदाने देवाचे भजन म्हणत म्हणत. मग पाहायला गेला की आज जेवायला काय बनवलं आहे ते. पाहतो तर स्वयंपाकघरात सामसूम, जेवणाची तयारीही नाही आणि जेवणही नाही. तर तो धावत धावत गुरुदेवांकडे गेला आणि म्हणाला, गुरुदेव गुरुदेव, आज तर काहीच जेवण बनवलेलं नाही आणि तयारी पण नाही, सर्व सामसूम आणि शांत आहे स्वयंपाकघरात. त्यावर गुरुदेव म्हणाले, हो गोपाळ, तुला सांगायचंच राहिलं की आज एकादशी, आम्हा सर्वांचा आज उपास असतो, म्हणून आज जेवणही बनलेलं नाही आहे. तूही उपास कर ना एकादशीचा आमच्याबरोबर. त्यावर गोपाळ म्हणाला, ना रे बाबा ना गुरुजी, मी उपाशी राहून जिवंत नाही राहू शकणार, मरून जाईन मी भुकेपायी, मला काहीतरी खायला द्या ना. त्यावर गुरुदेव म्हणाले, खायला तर मिळेल, पण तुझं जेवण तुला बनवावं लागेल व तेही इथे या स्वयंपाकघरात नाही, नदीजवळ जाऊन तिथे बनव जेवण. आली का पंचायत. गोपाळला तर जेवण बनवताही येत नव्हतं व तरीही तो तयार झाला. गुरुजींनी त्याला शिधा सामग्री म्हणजे स्वयंपाक जेवण बनवायला लागणाऱ्या सर्व वस्तू देण्याची व्यवस्था केली. ते म्हणाले, जा आता नदीवर तीन दगडांची चूल बनव व लाकडं जाळून त्यावर स्वयंपाक कर, म्हणजे जेवण बनव. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, आधी देवाला नैवेद्य दाखवायचा, देवाला जेवायला या म्हणायचं व मगच तू जेवायचं. ओके? ठीक आहे गुरुदेव, असंच करेन. गोपाळ चालत सामान घेऊन निघाला नदीवर व चूल पेटवून जेवण बनवू लागला. आता जेवण तयार झालं आणि त्याने केळीच्या पानावर जेवण वाढून घेतलं. त्याला आठवलं गुरुदेवांनी सांगितलेलं आहे की जेवायला देवाला बोलव म्हणून, नैवेद्य दाखवून मगच जेवायला बस तू, असं सांगितलं आहे म्हणून. मग गोपाळनी हात जोडून नैवेद्य दाखवला व डोळे मिटून देवाला प्रार्थना केली, या देवा जेवायला. व तो वाट पाहू लागला देव जेवायला येण्याची. त्याला वाटलं रोज रोज खरंच देव येऊन जेवून जातात नैवेद्याचं, पण आज का येत नाहीत? तो म्हणाला, देवा या ना लवकर, जेवायला या लवकर, मला खूप भूक लागली आहे, तुम्ही जेवल्याशिवाय मलाही जेवता येणार नाही ना, तेव्हा या देवा लवकर. पुन्हा डोळे मिटून बसला, पण देव काही येईना. मग तो म्हणाला, देवा मला माहिती आहे देवा की तुम्हाला रोज शिरापुरीचं श्रीखंडाचं छान छान जेवण मिळत असतं आणि आज माझं साधं असं जेवण आहे म्हणून तुम्ही येत नाही आहे ना. आधीच मला काही येत नाही, त्यावर मी इतकी मेहनत करून हे जेवण बनवलं आहे, भूकही लागली आहे, या ना देवा लवकर या ना. तर रामराया खरंच आले, बरोबर सीतामाईला पण घेऊन आले. गोपाळने डोळे उघडून पाहिलं तर त्यांना ये त्यांना येताना पाहिलं, अरे हे तर दोघे आले व मी तर आमच्या दोघांचीच पानं मांडली आहेत, एक माझं व एक श्रीरामांचं. आता या सीतामाईला घेऊन आले तर काय करू, जाऊ दे, माझंच जेवण तिला देतो व मी उपाशी राहतो.
म्हणून तो राम सीतेला नमस्कार करतो व जेवायला देतो. दोघे छान जेवतात व गोपाळला आशीर्वाद देतात. गोपाळला आनंद होतो श्रीराम व सीतामाईच्या दर्शनाने. पण त्याला एकादशीचा उपास घडतो व त्याचं पुण्यफळही मिळतं त्याला. मग पुन्हा थोडे दिवस छान जातात व पंधरा दिवसांनी पुन्हा एकादशी येते. तेव्हा हा तेव्हा गुरुदेव गोपाळला आधीच्याच दिवशी म्हणतात, आदल्याच दिवशी सांगतात की अरे उद्या एकादशी आहे बरं का गोपाळ, देवपूजा झाली मंदिरातली की नदीवर जाऊन स्वतःचं जेवण बनवून व ते देवाला जेवायला बोलावून नैवेद्य दाखवून मग तू जेवायचं, ठीक आहे. त्यावर गोपाळ मान डोलवत हो हो म्हणाला आणि गुरुजींना म्हणाला, गुरुजी आज जेवणाचं जरा सामान जास्ती द्या, कारण हे दोघं येतात ना, मागच्या वेळी मी उपाशीच राहिलो. गुरुदेवांना काही ते खरं वाटलं नाही. त्यांना वाटलं हा इतका पेटू खादाड आहे, याला जास्तीचं जेवण हवं असेल, हा उगीचच खोटं सांगतोय, दोघं येतात. कोण दोघं येणार आहेत, हाच एकटा खात असेल सर्व. आणि गुरुजी त्याला म्हणतात की हो हो गोपाळ, तू जास्तीचं सामान घेऊन जा. हां. गोपाळ पूजा वगैरे करून जास्तीचं सामान घेऊन नदीवर जातो. यावेळी तिघांचा स्वयंपाक करतो, म्हणजे जेवण बनवतो आणि देवाला जेवायला बोलवतो. डोळे उघडून दूर पाहतो तर हे काय, यावेळी रामराया सीतामाईबरोबर हनुमान पण जेवायला. बापरे, हनुमानाला घेऊन आले का? अरे देवा, मी तिघांचं जेवण बनवलं आहे तर आता हेच तिघं आले, आता पुन्हा मला उपाशी राहावं लागेल. पण काही हरकत नाही, खूप भूक लागलेली असूनही गोपाळ हात जोडून त्यांना म्हणतो, या या रामराया या, सीतामाई या, हनुमानजी या, भोजन करा. यावेळी रामराया जेवून खुश होऊन गोपाळला आशीर्वाद देऊन परत जातात व गोपाळला एकादशीचा पुन्हा उपास घडतो. त्या उपासाचं पण त्याला पुण्य लाभतं. पुन्हा दुसऱ्या दिवसापासून नेहमीप्रमाणे काम छान करतो व पंधरा दिवसांनी एकादशी येते तेव्हा त्याच्याच लक्षात येतं व तो गुरुजींना म्हणतो, गुरुदेव यावेळी जरा जास्ती सामान आणि शिधा द्या, न जाणो रामराया यावेळी कोणाकोणाला घेऊन येतील ते. मागच्या वेळेला तर ते हनुमंताला घेऊन आले होते. गुरुजींना हसू येतं, ते हसू लागतं. त्यांना वाटतं हा काय बंडल मारतोय, खरं खरं काय कुठे राम येतो का खरंच जेवायला? तर हा सांगतो सीतामाई व हनुमंताला पण घेऊन आला म्हणे. मग गुरुदेव म्हणतात, गोपाळ यावेळी तू आपल्या हाताने जेवढं पाहिजे तेवढं सामान शिधा घेऊन जा, हां, हवं तेवढं जेवण बनव आणि जेवू घाल सर्वांना. गुरुजी काय करतात, गोपाळ पूजा करून नदीवर जायला निघतो ना, खूप सगळं सामान, जेवणाचं सामान घेऊन. तर गुरुजी हळूच गुपचूप त्याच्या मागे जातात, लपून लपून. आणि गोपा तिकडे गोपाळ जेवण जेवण बनवतच नाही, देवाला जेवायला बोलवतो. गुरुजी झाडाआडून सर्व पाहत असतात. अरे हा लबाड जेवण न बनवताच देवाला जेवायला बोलवतो आणि देव येतात की. यावेळी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, भरत, शत्रुघ्न सर्वच लोक जेवायला येतात. आणि रामराया म्हणतात, अरे गोपाळा, जेवण तर काहीच वाढलं नाही व जेवायला बोलवलंस, काय जेवायचं आम्ही, कशाचा नैवेद्य दाखवणार आहेस तू? यावर गोपाळ म्हणतो, देवा तुम्ही नक्की किती जण जेवायला येणार हे माहिती नसतं ना, मग ऐन वेळेला जेवण कमी पडतं व मला उपाशीच राहावं लागतं, म्हणून मी तुम्हाला आधी बोलवलं. आता तुम्ही सर्वजण मला थोडी थोडी मदत करा, आपण जेवण बनवू. मला एकट्याला इतकं सर्वांचं जेवण बनवायला नाही येणार. रामराया म्हणतात, बरं. लक्ष्मण चूल पेटवायला घेतो, लाकडं घेऊन येतो, सीतामाई पोळ्या करायला घेते, भरत राम तिला मदत करतात, भरत शत्रुघ्न केळीची पानं तोडून आणतात व हनुमंत भाजी चिरायला घेतात. गुरुदेव झाडामागे लपून ही सर्व गंमत बघतात. त्यांना देव तर काही दिसतच नाही, पण दिसतं की गोपाळ एकटा काय मजेशीर बडबड करत बसलाय. ते गोपाळजवळ जाऊन म्हणतात, काय रे गोपाळा, जेवण तर काहीच बनवलं नाही आणि बडबडत काय बसला, कोणाशी बोलतोयस? त्यावर गोपाळ म्हणतो, हे काय सर्वजण आले, राम, लक्ष्मण, सीताबाई, हनुमंत, भरत, शत्रुघ्न यांच्याशी बोलतोय. मी आज आधी जेवण याकरता नाही बनवलं, कारण हे रामराया वेळेवर किती लोकांना जेवायला आणतील ते काही ठरलेलं नसतं ना, म्हणून त्यांनाच सांगितलं की आता तुम्ही सर्वजण मला मदत करा जेवा जेवा जेवण बनवायला. गुरुदेवांना ना राम दिसत होता ना सीतामाई, लक्ष्मण, हनुमंत. ते म्हणतात, काय रे गोपाळा, कुठे आहेत सर्व, मला तर कोणीच दिसत नाहीत, तू खोटं बोलतोयस. त्यावर गोपाळ म्हणतो, बघा बघा, ती चूल पेटवतली आहे लक्ष्मणाने, सीतामाई पोळ्या करते, रामराया तिला मदत करतायत, तुम्हाला दिसत नाही? ते हनुमंत भाजी चिरतायत तेही नाही दिसत, भरत शत्रुघ्न केळीची पानं मांडतायत ते पण नाही दिसत. गुरुदेव म्हणतात, नाही नाही नाही, कोणीच नाही दिसत, तू खोटारडा आहेस. त्यावर गोपाळ रडकुंडीला येतो व देवाला हात जोडून प्रार्थना करतो. त्यांना म्हणतो, रामराया, या गुरुदेवांना दर्शन द्या ना, ते मलाच खोटारडा ठरवत आहेत. मी तुम्हाला याआधीही जेवण दिलं होतं, तेही यांना आता खरं वाटणार नाही. रामराया प्लीज दिसा ना गुरुजींना, ते किती ज्ञानी आहेत. रामराय म्हणतात, गोपाळा, तू अस जसा निष्पाप भोळा भक्त आहेस ना, माझा खरा भक्त, स्वतः उपाशी राहून मला जेवायला घालणारा, तसे हे नाहीत. त्यांचा भक्तिभाव खरा नाही. ते खूप ज्ञानी आहेत, पण त्यांना घमेंड आहे स्वतःच्या ज्ञानाची, फार गर्व आहे, म्हणून मी यांना दिस दर्शन देत नाही.
मग गोपाळ खूप खूप विनंती करतो रामरायाचे पाय पकडून. तेव्हा राम रामराया म्हणतात, ठीक आहे, आम्ही सर्व फक्त एक मिनिट त्यांना दर्शन देऊ, त्यापेक्षा जास्ती नाही, चालेल? गोपाळ म्हणतो, हो हो चालेल. त्यावर गुरुजी देवांना सर्वां गुरुदेवांना सर्वांचे दर्शन होते व त्यांना आपली चूक कळते. आपण गोपाळ व त्याच्या भोळ्या भक्तीवर संशय घेतल्याचं वाईट वाटतं व ते रामरायाची पण माफी मागतात, पाय पकडतात, गोपाळची माफी मागतात. गोपाळ म्हणतो, गुरुदेव माझी कसली माफी मागताय, तुमच्यामुळे तर मला हे ही सगळी देवाची पूजा व भक्ती करण्याचं शिकता आलं, जेवण बनवता आलं व देवाला आधी जेवायला बोलवायचं हे पण तुम्हीच शिकवलं ना, मीच तुमचा आभारी आहे. रामराया नंतर गुरुजींना दिसतच नाहीत, पण ते गोपाळला म्हणतात, तुझी भोळी भक्ती, मनापासून केलेली भक्ती पाहून मी खुश झालो व तुझ्याकरता जेवण म्हणजे भोजन पण बनवलं आहे. चला आता आपण सर्व जेवायला बसू. व सर्वजण म्हणजे राम, सीता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, हनुमंत सगळे जेवून तृप्त होतात व गोपाळला खूप आशीर्वाद दिल देतात. कळली मुलांना गोष्ट? रामरायांनी भक्तासाठी कसं भोजन म्हणजे जेवण बनवलं, त्याची त्याची भोळी भक्ती, मनापासून केलेली भक्ती आहे हे पाहून रामरायांनी हे सगळं केलं. कळलं? आवडली का गोष्ट? येस. मग लगेच लाईक करायचं, कमेंट लिहून कळवायचं शिल्पा नानीला आणि मित्रांना शेअर तर नक्कीच करायचं. भेटू पुन्हा पुढच्या आठवड्यात एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.